कालला गणेश विसर्जनाच्या निमित्ताने आमच्या निमगाव सहागावामधील वाट परिसरामध्ये गणेश उत्सवाच्या मिरवणूक गावामध्ये आली आणि तिथं मिरवणूक झाल्याच्या नंतर विसर्जनासाठी गणपती त्या ठिकाणी गेल्यानंतर आरती झाली आणि गणपती विसर्जनासाठी मूर्ती घेऊन काही मुलं त्या ठिकाणी पाण्यामध्ये उतरली अशोक खंडू गाडगे हा तरुण त्या ठिकाणी त्या बरोबरच होता तो त्या ठिकाणी त्या मूर्तीबरोबर जात असताना त्याचा पाय घसरला आणि तो तिथं पाण्यामध्ये पडला आणि तो वाहू लागला पाणी धार जास्त असल्यामुळं त्याला त्या ठिकाणी चांगलं पोहता आलं नाही आणि त्यांनी मदतीची पण याचना केली पण तिथं चांगला एक्सपर्ट पोहोणारा कोणी नसल्यामुळं त्या ठिकाणी गेला आणि काल संध्याकाळपर्यंत अनेक लोकांनी आपल्या तिथं शोध मोहीम केली आणि आज पुन्हा सकाळी आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्या रेस्क्यू टीमचे पण लोक त्या ठिकाणी आले मंगेश सागर चव्हाण वगैरे त्या ठिकाणी ते सर्व सहकारी आले नंतर आपले गुरुचे हे सगळी मंडळी या ठिकाणी आली आणि आधी त्यांनी पहिल्याच काही मिनिटामध्येच ही बॉडी त्या ठिकाणी आपल्याला शोधून दिली त्याबद्दल निमगाव निमोत्सव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं आभार मानतो त्यांना मनापासून धन्यवाद देतो सामाजिक उत्तरदायित्व एका कशा प्रकारचं निभवायचं असतं याचं मूर्तिमंत आणि ज्वलंत उदाहरण या ठिकाणी या मुलांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळालेलं आहे मी त्यांचं आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो त्यांचं कौतुक करतो आणि अशोकच्या परंपरित्र शांती लाभावी अशी आपल्या सर्वांच्या वतीनं बबलू भाऊ बब, आपण आपल्याला कोणी कॉन्टॅक्ट केलं होतं या ठिकाणी तुम्हाला नाही युवक कशा अवस्थेत होता हा युवक पाण्यामध्ये कशा अवस्थेत होता खाली बोल होता खाली आज या ठिकाणी उपस्थित सगळे माझे तरुण सहकारी कालपासून बरेच प्रयत्न चालू आहेत कुटुंबियांना दुःखवटा झालेला आहे गणपतीच्या विसर्जना निमित्त आमचं एक तरुण आज आम्ही गमावलेलं आहे सर्वत्र शोकाकुल आहे पण वाईट या गोष्टीचा आहे की गणपती विसर्जना बाबतीत आज पण आपण प्रशासन म्हणून दुर्लक्ष करत आहोत प्रशासनाने तिथे योग्य नेमणूक करणे योग्य घाट बांधून देणे किंवा तिथे विविध सुविधा किंवा मूर्ती विसर्जनाची एक जागा निश्चित करणे गरजेचं आहे तरुणातल्या एक तरुण जाण कुटुंबासाठी किती दुःखद घटना आहे हे आज तरुण म्हणून आम्हाला कळत आहे आम्ही वारंवार फोन केल्यामुळे काही मुलं काल पुण्यातून गणपती विसर्जनात गेले होते ते त्यांचं पुण्यातलं गणपती विसर्जन करून तात्काळ निघाले आमचा बबलू किंवा मागे एक घटना घडली होती जाधववाडीमध्ये कायमस्वरूपी बबलू व त्याचे सहकारी तरुणाईला वाचवत आलेलं आहे मागे एक राष्ट्रपती पुरस्कार मिळाला होता आमच्या जाधववाडी गावामध्ये पण नंतर त्यांच्याकडे परत लक्ष दिलं जात नाही तर माझी प्रशासनाला एक विनंती आहे बबलू किंवा त्याचे सहकारी आहे जे आहेत हे जे समाजकार्यकर्ते आहेत मुलांना आहेत त्यांना आडीनडीला पोहायला शिकवत आहेत तर असं एक उपक्रम आपण सामाजिक राबवा व यांची आज एक दुःखद अशी एक बाब सा आहे की यांना आज पण शासकीय कुठलीही जागा रहिवासासाठी नाही आहे तर मी शासनाला विनंती करेल की बाबा जे समाजासाठी धावून आलेत त्यांना शासकीय रहिवासाला जागा व घर देण्याचं काम समाजाने किंवा या प्रशासनाने करावं साहेब इथे आहेच पवारसाहेबांना पण माझी विनंती आहे तहसील डिपार्टमेंटला पण माझी विनंती आहे की अशा तरुणांना तुम्ही वाव द्या नक्कीच पुढची परिस्थिती बदलेल व ती परिस्थिती बदलताना आम्ही सहकार्याची भूमिका घेऊ त्यानंतर अशोक जो आमचा आज सहकारी गेलेला आहे त्याला आम्ही आमच्या तर्फे काही योजना राबवणार आहोत व इथे जो घाट निर्मित होईल तर आमच्या तरुणाईंचं एक म्हणणंच आहे की त्या घाटाला त्या मुलाचं नाव देण्यात यावं की भविष्यात त्याची एक आठवण म्हणून इथे त्याच्या आईवडिलांपुढे वडिलांपुढे राहावी व गणपतीसाठी आमच्याकडून त्याला काय योगदान देता येईल ते आम्ही सगळे तरुण मित्र तुमच्या मार्फत करू साहेब या टीम, ना। या टीम मी तेच म्हटलं की प्रशासनाकडून एक गरजेचं आहे की त्यांना योग्य प्रशिक्षण दिलं किंवा प्रशासनाच्या रेस्क्यू टीम मध्ये यांची दोन तीन मुलं घेणं जर ही इथले याच्यामध्ये राबत आहेत इथल्या समाजामध्ये ते मदत करत आहेत हे आपल्या समाजाचा एक भाग म्हणून त्यांना पुढे नेणं गरजेचं आहे आज आज आपण फक्त वेळेला त्या समाजाला फोन करतोय त्या समाजाला आपण फक्त वेळेला आपल्या गरजांना बोलवतोय पण आपण समाजातल्या विविध उपक्रमांमध्ये त्यांना समाविष्ट करत नाही शोकांती काय तर त्यांना आज समाविष्ट करून आपण एक समाजाची एक बांधिलकीची आपण एक जगापुढे प्रतिमा तयार करणं गरजेचं आहे शिवजन्मभूमीतील सगळे मुलं आहेत ही तरुण तरुण मुलं आज नक्कीच साहेबांच्या निदर्शनाखाली साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच प्रत्येक गोष्टीला फोन आहे साहेबांचा काल रात्री आम्हाला एक वाजता फोन आला होता की कसं करायला लागेल आपल्याला काय काय तिथे अजून शोध मोहीम राबवत आहेत तर मग रात्री आम्ही नियोजन केलं काही मुलं पुण्यातून आले काही मुलं इकडून आले तर साहेबांनी बरेच फोन केले बरेच सगळ्यांनी हे केले तसंच बबलूनी पण बरेच फोन केल्यानंतर या गोष्टी घडल्या व त्याला एक तात्काळ फोन सांगितला तोही धावत पळत आलेला आहे तर यांना काहीतरी शासनातर्फे एक बक्षीस म्हणून आता हे योग्य नाहीये शोकांतिका आहे पण त्याला बक्षीस म्हणून काही ना काहीतरी आम्ही सगळे करतच आहोत किंवा शासनाने त्यांचा एक योग्य तो मान सन्मान करावा एवढीच विनंती